Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण many words for one meaning हा जो टॉपिक आहे तो इथे बघणार आहोत. म्हणजे अर्थ एक आहेत, मेनी वर्ड्स शब्द अनेक आहेत आणि त्याचा अर्थ काय आहे? एकच आहे. ठीक आहे, अनेक शब्दांवर एक अर्थ, अर्थ एक, शब्द अनेक. बघा की पहिला त्यातील आहे की अत्यंत. अत्यंत याला अनेक असे अर्थ आहेत. अत्यंतला आपण उदंड म्हणतो, अतिशय म्हणतो, खूप, फार, भरपूर. आई, आईला आपण माता, जननी, माऊली, जन्मदात्री, अंबा, मातोश्री आणि माय या सर्व नावाने आपण ओळखतो. पुढचा जो आहे आकाश. आकाश म्हणजेच काय तर गगन, नभ, आभाळ आणि अंबर. त्यानंतर आहे आनंद. आनंद म्हणजे समाधान, संतोष, मोद, सुख आणि तोष. पुढे आहे कल्याण म्हणजे हित, सुख, भाग्य आणि क्षेम. पुढचं आहे कष्ट. कष्टाला आपण काय काय म्हणतो की श्रम, परिश्रम, मेहनत, दगदग आणि शरीरश्रम. पुढचं आहे काम. कामला आपण काय म्हणतो? कर्म, कार्य, कृती, कृत्य, काज, क्रिया आणि कामकाज. खूप म्हणजे अतीव, अतोनात, फार, अत्यंत, अति, अपार आणि अमित. पुढचा शब्द आहे खेडे. खेडेला आपण काय म्हणतो? ग्राम, त्यानंतर गाव, खेडेगाव, मौजे. पुढचा शब्द आहे गरीब म्हणजे दीन, दीनवाना, अगतिक, बिचारा, पामर आणि बापडा. पुढचा आहे गुरु म्हणजे अध्यापक, गुरुजी, शिक्षक, ज्ञानदाता, विद्यादाता, पंतोजी आणि आचार्य. पुढचा शब्द आहे गोड. गोड म्हणजेच काय? मधुर, मिष्ट, स्वादिष्ट. पुढे आहे घर म्हणजे गेह, गृह, वसतिस्थान, निवास, निवासस्थान आणि ठिकाण. नंतर आहे चांदणे म्हणजे चंद्रप्रकाश, ज्योत्स्ना, कौमुदी, चंद्रिका आणि चंद्रकिरण. जग. जग म्हणजेच विश्व, जगत, भूलोक आणि भूतल. पुढचा आहे झरा. झरा म्हणजेच काय? पाझर, निर्झर, ओघ, प्रवाह आणि ओहळ. झाड म्हणजे वृक्ष, तरू, द्रुम, पादम, वृक्षराज. झोप म्हणजेच निद्रा, नीज, शयन, वामकुक्षी आणि सुप्ती. झोपडी म्हणजेच कुटी, खोप, खोपडी, कुटीर आणि कुंज. पुढचं बघा, डोळा म्हणजेच नयन, नेत्र, लोचन, चक्षु. त्यानंतर आहे ढग. ढग म्हणजेच घन, जलद, मेघ, अंबुद, जलधर, पयोधर, अंबुधर. नंतर आहे ताट म्हणजेच पात्र, ताटली, तबक, थाळी, परळ आणि परात. आणि पुढचं आहे तोंड म्हणजेच मुख, वदन, आनंद, तुंड, चेहरा, मुद्रा आणि मुखकाल. त्यानंतर पुढचं आहे त्रास म्हणजे काच, पीडा, जाच, छळ, उपद्रव आणि हाल. नंतर आहे थंडी म्हणजे गारवा, गारठा, शीतलता, थंडावा. दगड म्हणजे पत्थर, पाषाण, शिळा, धोंडा, गुंडा. दया म्हणजे कृपा, करुणा, अनुकंपा, कीव, कणव. दिवस म्हणजेच दिन, दिस, वासर, वार, अहन. दुःख म्हणजे पीडा, वेदना, क्लेश, खंत, यातना. दूध म्हणजे दुग्ध, क्षीर, पय, गोरस, अमृत, स्तन्य. नशीब म्हणजे प्रारब्ध, प्राक्तन, दैव, विधिलिखित, ललाट रेषा. परिसर, परिसरालाच काय म्हणतो? आसमंत, सभोवताल, पर्यावरण. पाऊस म्हणजे काय तर पर्जन्य, वृष्टी, वर्षाव, जलवर्षाव, जलवृष्टी. नंतर आहे पाखरू म्हणजेच खग, विहग, पक्षी, विहंग. नंतर आहे पाणी म्हणजे जल, उदक, तोय, नीर, आप, सलील, जीवन. पान म्हणजे पर्ण, दल, पत्ती, पत्र, पात, पाते. ठीक आहे, यासारखे अजूनही बरेचसे शब्द आहेत. तुम्ही हवं तर त्याचा स्क्रीनशॉट इथे घेऊ शकता. असंख्य असे शब्द आहेत. पुढील पेजवर देखील भरपूर असे शब्द आहेत. एक शब्द त्याचे अनेक अर्थ, याचा देखील तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.